राम राम वृक्षप्रेमी मित्रांनो. वृक्षप्रेमी मित्रांनो, तुम्हाला तर माहितीच आहे, महाराष्ट्रासह देशभरामध्ये आता रस्त्याचं जाळं विणलं जात आहे आणि हे रस्त्याचं जाळं विणत असताना रस्ते मोठे होत आहेत आणि मोठे रस्ते होत असताना यापूर्वी त्या रस्त्यावरती लावलेले झाडं या ठिकाणी वृक्षतोड होत आहे. आता ही वृक्षतोड होत असताना त्याला पर्याय म्हणून जे कॉन्ट्रॅक्टर या ठिकाणी रस्ता बनवत आहेत त्यांना झाडं लावणं बंधनकारक आहे असं सांगितलं आहे. परंतु ते झाडं लावतात कोणचे, तर फुलांचे, तेही विदेशी फुलं, म्हणजे जे पर्यावरणाला उपयोगी नाहीत व येथील सजीवसृष्टीला देखील उपयोगी नाहीत. मग झाडे लावायची तर कोणची लावायची, तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मधोमध डिवायडरच्या मध्ये लावलेत लिंबाचे झाडं. आता हे लावलेले नाहीत, हे ॲटोमॅटिक आलेले आहेत निसर्गाच्या सानिध्यात. परंतु मित्रांनो बघा, हे दाट झाडे आहेत, देशी झाड आहे. कडुलिंबाचं झाड हे किती उपयोगी आहे, औषधी आहे हे तुम्हाला माहिती आहे. निसर्गाला उपयोग आहे, सजीवसृष्टीला उपयोग आहे आणि मित्रांनो प्रदूषण रोखण्यासाठी सुद्धा महत्त्वाची भूमिका या ठिकाणी ते निभावत आहे. आता या ठिकाणी मधोमध झाड लावल्यानंतर वाहतुकीला अडथळा निर्माण होतो का, तर नाही. बघा, ही ट्रक गेली, काही अडथळा नाही. मोठी ट्रक आहे मित्रांनो, तरी काही अडथळा निर्माण झालेला नाही आहे. मित्रांनो, प्रवासात सावली पण देत आहे, उन्हाळ्यामध्ये ऑक्सिजन मिळतोय, कार्बन डायऑक्साईड घेतंय आणि देशी झाडे. आता बघा, इथं मोठे ट्रक चाललेत, ह्या मोठ्या ट्रकला काय अडचण येऊ शकते का ह्या लिंबाच्या झाडाची, ते पहा तुम्ही, तर बिलकुल नाही. झाड मोठं झालं की बिलकुल अडचण येत नाही. त्यामुळे असे झाडं लावणं गरजेचे आहे. जरी सरकारने नाही लावले तरी माझी सर्व वृक्षप्रेमी मित्रांना विनंती आहे की लिंबोळ्या ज्या असतात त्या, तसेच चिंचोकी, जे देशी झाडाचे बिया आहेत ते काय करा, डिवायडरमध्ये अशा पद्धतीने तुम्ही रोपण करा, जेणेकरून येणाऱ्या पावसाळ्यामध्ये ते उगतील आणि भविष्यात ते वाढतील. हे जे झाडं लावलीत ह्या झाडामध्ये जे रस्ते बनवणारे आहेत ते पाणी घालतातच, त्या पाण्याच्या माध्यमातून हे झाडं देखील वाढतील, मोठे होतील आणि पर्यायाने आपल्या निसर्गाला फायदा होईल. धन्यवाद.